नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला बनवायचं आहे मूग मोड काढलेले आहे आणि छोले वाटीभर आहे. त्याच्यापासून आपल्याला एक रेसिपी बनवायची आहे. अगदी भाजीला तुम्हाला काही नसलं तर ही रेसिपी नक्की करून पहा, सगळ्यांना आवडणार आणि पाहुणे आल्यानंतर तुम्ही जरी ही रेसिपी केली तरी पण तेवढीच त्यांना आवडणार. आता पाहू आपण एक वाटी असे छोले घेतलेले आहेत, ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचे आहेत आणि मूगसुद्धा अर्धी वाटीभर आहे मोड काढलेले, ते सुद्धा आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचे आहे. आता दोन्ही घालून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये घालायचे आहे आपल्याला हिरव्या मिरच्या 2-4, आल्याचा तुकडा आणि 2-4 लसणाच्या पाकळ्या. हे सगळं घालून आपल्याला छान वाटून घ्यायचं आहे बारीक, थोडंसं मोठं राहिलं तरी चालेल. आता आपल्याला पॅन घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये मी कांदा परतून घेणार आहे. आपल्याला त्याची ग्रेव्ही बनवायची आहे. छान कांदा भाजून घ्यायचा आहे खमंग होस्तोपर्यंत. तेल घालून घेतलेलं आहे त्याच्यात आणि थोडंसं मीठही घालणार आहे. मीठ घातल्यानंतर कांदा पटकन भाजला जातो आणि त्या कांद्याला चवही छान येते. आता झालेला आहे पहा, कांदा भाजून आपल्याला कलर बदललेला आहे कांद्याचा. आता त्याच्यात मी ओलं खोबरं किसलेलं आहे ते 2 मोठे चमचे घालून घेतलेले आहे आणि ते सुद्धा भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तुमच्याकडे ओलं खोबरं नसलं तर सुक्कं खोबरं सुद्धा घालू शकता. आता झालेलं आहे भाजून आणि छान वाटून मी घेतलेले आहे ते छोले आणि मूग हे वाटून घेतलेले आहे, एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आपल्याला. आता त्याच्यामध्ये घालायचे हळद घालायची आहे आणि घालायचं आहे पहा मीठ घालून घेते थोडंसं, कारण आपण मीठ घातलं नव्हतं. हिरवी मिरची आणि लसूण आलं घातलं होतं पण मीठ घातलं नव्हतं. मीठ आणि हळद घालून घ्यायचं आहे आणि छान एकत्र करायचं आहे हलवून, म्हणजे मिठाची चव त्याला येणार. छान असं मिक्स झालेलं आहे. आता एक भांडं ठेवायचं आहे आपल्याला गॅसवरती, त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि छान असं चाळणी ठेवायची आपल्याला तेल लावून. चाळणी याच्यासाठी ठेवायची आहे आपल्याला मूग आणि छोलेचे वडे करून घ्यायचे, आपण वाटण केलं होतं त्याचं. छान असे मुगाचे वडे होतात छोलेचे आणि ते वाफवल्यानंतर आपल्याला रेसिपी बनवायची आहे. कशी बनवायची ती पाहू.
आता सगळे वडे मी घालून घेणार आहे व्यवस्थित. पहा, झालेलं आहे घालून थोडेफार, आणि जेवढे चाळणीत मातील तेवढेच मी त्याच्यात घालणार आहे, बाकीचे दुसऱ्या वेळेस मी घालून घेणार आहे. छान आता त्याच्यात मायलेत तेवढे बसवून घ्यायचं आहे आणि आपल्याला झाकण ठेवून वाफवून घ्यायचे आहे. 10 मिनिटात वाफवून होतात. आता मी दुसरी एक चाळण ठेवलेली आहे, तिलासुद्धा तेल लावून घेतलेलं आहे आणि उरलेलं त्याच्यात घालायचं आहे. तुम्ही त्या चाळणीतसुद्धा ठेवू शकता आणि अशाच चाळणीतसुद्धा ठेवू शकता, काही हरकत नाही, कोणतीही चाळण असली तरी चालेल आपल्याला. आता ते सुद्धा वाफवून घेऊन आपण कांदा आणि खोबरं घेतलेले आहे, त्याच्यात थोडा आल्याचा तुकडा घालते आणि लसणाच्या पाकळ्या आणि कांदा खोबरं भाजून घेतलेलं आपलं छान बारीक वाटण करून घ्यायचं आहे. वाटण केल्यानंतर आपण पाहू आपल्या वड्या शिजल्यात का. वडे केलेले पहा, मूग आणि छोलेचे वडे छान शिजून झालेले आहे. आता आपण काढून घेऊ. पहा, असं हलवलं तर सहज हलल्याने तर समजायचे आपले वडे वाफून झालेले आहेत. अगदी तोंडात चव रेंगाळणारी अशी रेसिपी होणार आहे मैत्रिणींनो. करून पहा आणि नक्की मला कळवा तुम्हाला हे वाफवलेल्या वड्याची भाजी किंवा कालवण कसं वाटलं ते. आता पहा, आपण छान तेल घालून घ्यायचं आहे आणि आपण ग्रेव्ही केलेली आहे मसाल्याची, ती सगळी घालून घ्यायची आहे त्याच्यामध्ये. पहिली फोडणी देऊन घेऊ तेल गरम झाल्यानंतर. आता तेल गरम झालेलं आहे आणि जिरं आणि मोहरी घालून घेतलेली आहे आणि कढीपत्तासुद्धा घातलेला आहे. आता हिंग घालायचं आहे फोडणीला आणि थोडं मसाला आपण वाटून घेतलेला तो सुद्धा छान त्याच्यात घालून घ्यायचा आहे. परतून घ्यायचं आहे तेल सुटस तोपर्यंत. आता मिक्सरच्या भांड्याला आहे ते सुद्धा मी घालून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये आणि छान आपल्याला झाकण ठेवून आपल्या मसालाची ग्रेव्ही शिजवून घ्यायची आहे. पहा, आता शिजलेली आहे आणि तेलही सुटलेलं आहे ग्रेव्हीला. आता आपण त्याच्यात मसाले घालून घेऊ.
कश्मीरी लाल मसाला घालायचा आहे. घरगुती मसाला 1 चमचा घालून घेऊ. तुमच्या तिखटाच्या अंदाजेप्रमाणे घाला. मी 1-1 चमचा घालून घेतलेला आहे. गरम मसाला पण घातलेला आहे आणि हा कांदा लसूण मसालासुद्धा घातलेला आहे. आता सगळं हलवून घ्यायचं आहे. एकजीव करायचे आहेत मसाले, म्हणजे त्या ग्रेव्हीमध्ये मसाल्यांची चव उतरेल. हलवून घ्यायचं आहे आणि आपले मसाले छान शिजवून घ्यायचे आहे. आता उकळी आलेली आहे मसाल्यांना. आता थोडं आपण मीठसुद्धा घालून घेऊ चवीनुसार. मैत्रिणो, मसाले तुमच्या अंदाजाने आणि मीठही तुमच्या चवीनुसार घाला. आता थोडंसं झाकण ठेवून घेते आणि ग्रेव्ही छान शिजवून घेते मी, म्हणजे मसाले मस्त तेल सोडतील. पहा, झालेलं आहे. आता आपण हलवून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, पहा, तुम्हाला असे वड्याची भाजी किंवा कालवण आवडत असलं तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. मैत्रिणींनो, भन्नाट रेसिपी बनणार आहे. तुमच्याकडे कधी भाजीला काही नसलं तर नक्की करून पहा. ही रेसिपी तुम्ही चपातीबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबरही खाऊ शकता आणि भातासोबतही खाऊ शकता. अशी आपली रेसिपी होणार आहे. आता छान मी पाणी घालून घेतलेले आहे 2 ग्लासभर. त्याला उकळी आणायची आपल्याला. आता उकळी आलेली आहे, त्याच्यानंतरच आपल्याला पहा हलवून घ्यायचं आहे थोडं. आणि आपण वडे करून घेतलेले आहेत वाफवून, ते सोडायचे आहे. मैत्रिणी, तुम्ही हे वडे वाफवून सुद्धा घेऊ शकता आणि तव्यावर छान शॅलो फ्राय किंवा डीप फ्राय करून सुद्धा ही भाजी करू शकता. पण तुम्हाला तेल जर कमी खायचं असलं तर हे वाफवूनच उत्तम रेसिपी आहे. कारण डायबिटीजवाले, ब्लड प्रेशरवाले त्यांना तेल असं कमी खायचं असतं, म्हणून अशी ही रेसिपी करून पहा, नक्की आवडेल. आणि तुम्ही मला कमेंटमध्ये जरूर कळवा तुम्हाला ही रेसिपी कशी आवडली. थोडं झाकण ठेवून आणि छान आता शिजवून घेऊ आपण. आपले वडे तर वाफवून झालेलेच आहे, पण आपल्या ग्रेव्हीमध्ये छान ते घोळले पाहिजे आणि त्याची चव उतरली पाहिजे.
मैत्रिणींनो, मस्तच रेसिपी झालेली आहे. आता आपण वरून छान कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि वाढून घ्यायची आहे. मी भाकरीसोबत खाणार आहे. तुम्हाला जर चपातीसोबत खायची असली तर चपातीसोबत खा, भाताबरोबर खा, तेवढीच अप्रतिम चविष्ट लागणार आहे. आणि नक्की करून पहा तुम्हाला ही छोले आणि मूगवडीची रेसिपी कशी वाटली. आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका मैत्रिणी. अप्रतिम असे वड्यांची रेसिपी झालेली आहे, नक्की करून पहा. बाय. आता भेटूया आपण अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. आणि वेगवेगळ्या चवीचं खाणार त्याला देव देणार असं म्हणतात, अशातलीच गत आहे. पहा किती वड्या सुंदर आणि मस्त लुसलुसीत झालेल्या आहेत, अप्रतिम चवीच्या. नक्की करून पहा आणि तुमच्या मैत्रिणींसोबतसुद्धा शेअर करा आणि त्यांनासुद्धा कमेंट करायला सांगा. आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि बाजूला बेल बटन आहे ते सुद्धा दाबा. Bye bye.